नमस्कार, महासागरमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. महाराष्ट्रातील सर्व ग्रामपंचायतमध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवण्याचा संकल्प केला आहे. त्यामध्ये ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच आणि गाव पातळीवरील कर्मचारी यांना विकास कार्याची माहिती देऊन ग्राम विकासात सर्वांचा सक्रिय सहभाग सुनिश्चित करण्याकरिता एकदिवसीय कार्यशाळा आयोजित करण्यात आली. या कार्यक्रमात केंद्रीय राज्य क्रीडा मंत्री रक्षाताई खडसे, वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे, पालकमंत्री आकाश फुंडकर, कामगार मंत्री महाराष्ट्र राज्य गुलाबरावजी खरात, भाप्रसे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बुलढाणा तसेच मलकापूर नांदुरा मतदारसंघाचे आमदार संचेती यांची या ठिकाणी उपस्थित होते. या एकदिवसीय कार्यशाळेच्या उपक्रमामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती बैलाडा या ठिकाणी कार्यक्रम सुरू असताना मलकापूर आणि नांदुरा मतदारसंघातील अनेक शेतकऱ्यांनी आरंभ ट्रेडिंग कंपनीचे मालक डॉक्टर प्रफुल्ल पाटील यांनी अनेक शेतकऱ्यांची कोट्यावधीची फसवणूक केल्यामुळे पोलीस प्रशासनाकडून न्याय मिळत नाही म्हणून कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या मंत्र्यांना जाब विचारण्यासाठी कार्यक्रमात उपस्थित राहून मंत्र्यांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलं. यावेळी कार्यक्रमाला उपस्थित मंत्र्यांकडून न्याय मिळावा या हेतूने मलकापूर तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी मंत्र्यांसमोर शेतकरी फसवणूक होत असल्याची व्यथा या ठिकाणी मांडली. त्याचबरोबर पोलीस प्रशासनाकडून देखील 2 वर्षात आरोपी विरुद्ध कुठलीच कारवाई केली जात नाही. त्याचबरोबर पोलीस चार्जशीट देखील दाखल करत नसल्याने आरोपीची मालमत्ता यावरती निर्बंध लावण्यात येत नाही, जेणेकरून शेतकऱ्यांना आरोपीची मालमत्ता विकून नुकसान भरपाई तरी मिळेल. या हेतून मंत्र्यांनी पोलीस प्रशासनावर आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांवरती जाब विचारावा आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा अशा प्रकारे निवेदन या ठिकाणी देण्यात आलं. मलकापूर शहरातील शेतकरी हवालदिल झालेला आहे. अनेक शेतकरी आत्महत्या करत आहेत. यावेळी मंत्र्यांनी सहकार्य नाही केलं तर येणाऱ्या काळामध्ये लोकशाही मार्गाचा अवलंब पुकारू असा रोष व्यक्त करण्यात आला आहे. यावेळी फसवणूक झालेले मलकापूर तालुक्यातील सर्व शेतकरी उपस्थित होते. Mahasagar News साठी कैलास काळे, मलकापूर.
मध्ये अनेक शेतकऱ्यांवर सध्या फसवणूक झालेली आहे त्यांच्यासोबत आणि त्यांचा पैसा लुटलेला आहे. त्यांना न्याय पाहिजे आहे. मलकापूर तालुक्यातले काही शेतकरी आहे.
बघा, तो विषय मला आत्ताच निवेदन देण्यात आलेलं आहे. तर मी त्याची माहिती घेऊन कलेक्टरांशी वगैरे बोलून त्या शेतकऱ्यांना कसं लवकरात लवकर त्यांना मदत करते त्यासाठी प्रयत्न करते. कारण मला आत्ताच ते निवेदन माझ्या हातात आलं आहे, ते बघून मी करते.